रायरेश्वराच्या मंदिरात घेतलेली शपथ ही फक्त एक प्रतिज्ञा नव्हती, हा होता स्वराज्याच्या जन्माचा क्षण. त्या शपथेनंतर तरुण शिवबा सह्याद्रीकडे पाहत एकच विचार मनात घेत होता, पहिलं पाऊल कुठे टाकायचं? आणि नजरा थांबल्या त्या विशाल, अभेद्य, प्रचंड तोरणा किल्ल्यावर. तोरणा, ज्याला लोक प्रचंडगड म्हणतात. उंच कडे, घनदाट जंगल, अरुंद वाटा, शतकानुशतकं कोणाच्याही हातात नीट टिकून न राहिलेला हा किल्ला आज एका 16 वर्षाच्या तरुणाच्या ध्येयासाठी निर्णायक ठरणार होता. शिवबा म्हणत, जिथे जनता दुःखात आहे तिथे स्वराज्य उभं राहिलंच पाहिजे. आणि तोरणा हेच ते ठिकाण होतं जिथून स्वराज्याचा प्रवास सुरू व्हायचा. आता प्रश्न होता, इतका मोठा किल्ला जिंकणार कसा? सैन्य नव्हतं, तोफा नव्हत्या, साधनही मर्यादित होती, पण जे होतं ते पुरेसं होतं. शिवबाची बुद्धी आणि मावळ्यांची निष्ठा. पहिले मावळे, गावोगावातून आलेले साधे लोक, कोणी शेतकरी, कोणी व्यापारी, कोणी रखवालदार, पण एका गोष्टीने ते सगळे समान होते, शिवबावरचं प्रेम आणि स्वराज्यासाठीची तयारी. शिवबा त्यांना शिकवण्यास सुरुवात केली. तलवारबाजी, घोडेस्वारी, चढाई, आडवाटांचा वापर आणि सर्वात महत्त्वाचं गनिमी कावा. शत्रू मोठा असेल पण आपण हुशार असलंच पाहिजे, ही शिवबाची स्पष्ट भूमिका होती. पहाटेची वेळ, धुक्याने भरलेली तरी एकदम शांत सह्याद्री आणि त्या शांततेत शिवबा आणि मावळे तोरण्याच्या पायथ्याशी उभे. शत्रूला वाटलंही नाही की कुणी इतक्या उंचावरून किंवा अरुंद वाटांनी चढाई करेल, परंतु शिवबाने आधीच गुप्त मार्ग शोधून काढले होते. काही मावळे कड्यांवरून दोर टाकून वर गेले, काहींनी मागच्या लपलेल्या वाटा गाठल्या आणि काही निवडक मावळे पहारेकऱ्यांना चकवत मुख्य द्वारापर्यंत पोहोचले. ही होती गनिमी काव्याची शक्ती. शत्रूच्या ताकदीवर नाही, तर त्याच्या दुर्लक्षावर वार करणं. रात्र गेली आणि पहाटेच्या पहिल्या किरणांसोबत तोरण्यावर भगवा फडकला. इतिहासात पहिल्यांदाच शिवबाने किल्ला जिंकला होता. हा विजय फक्त एका दुर्गाचा नव्हता, हा होता स्वराज्याच्या श्वासाचा पहिला उसासा. आता हे स्वप्न फक्त मनात नव्हतं, ते प्रत्यक्षात येऊ लागलं होतं. तरुण शिवबा त्या किल्ल्यावर उभा होता, सह्याद्रीच्या दिशेने पाहत आणि मनात म्हणत होता, ही फक्त सुरुवात आहे स्वराज्याची. तोरण्यानंतर शिवबा आणि मावळे आणखी जोमाने पुढे सरकणार होते. पुढे होती नवी आव्हानं, नवी रणनीती आणि स्वराज्यासाठी संघर्ष करावा लागणार अनेक शक्तींशी. आपण पुढच्या भागात पाहणार आहोत तोरण्यानंतर शिवबाची वाढती ताकद, आदिलशाहीचे प्रतिकार आणि स्वराज्याबद्दल वाढलेली भीती, जिला तोंड देण्यासाठी शिवबाने काय निर्णय घेतला. ही कथा पुढे आणखी रोमांचक होणार आहे आणि आपण ती अनुभवू EP5 मध्ये.